महाड शहरात मोबाईलवरील स्टेटसच्या माध्यमातून हिंदू मुस्लिम समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न झाल्याने काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र पोलिसांनी तत्परतेने कारवाई करत संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल केला असून परिस्थिती नियंत्रणात आणण्यात यश मिळाले. महाड तालुक्यात शांततेचे वातावरण असताना करंजखोल येथील युवकाने आपल्या मोबाईलवर मुस्लिम समाजाच्या कुराणाविषयी आक्षेपार्ह विधान असलेले स्टेटस ठेवले. हे लक्षात येताच नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आणि महाड शहर पोलीस ठाण्यासमोर जमाव जमा झाला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले व त्याच्यावर गुन्हा नोंदवलाय. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवराम खाडे हे पोलीस निरीक्षक रमेश तडवी यांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहेत. दरम्यान जमलेल्या जमावामुळे शहरात तणाव वाढू नये म्हणून पोलिसांनी तत्काळ परिस्थिती हाताळली. तसेच मुस्लिम मोहल्ला व आसपासच्या परिसरातून पोलिसांनी रूट मार्च काढून नागरिकांना शांततेचे आवाहन केले.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.